राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. नेहमीप्रमाणे रात्रीचा व्हिडिओ बनवतो, याचा अर्थ काहीतरी सिरियस विषय. बदलापूरमध्ये मी आज दिवसभर आंदोलनाच्या ठिकाणी होतो, रेल्वे स्टेशनवरती होतो. काय झालं, कसं झालं, सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघायला भेटतील. हा विषय तो नाहीये. हा विषय आहे की बदलापूरचा जो हा नराधम आहे, हा कोण आहे, हा अक्षय शिंदे नावाचा जो हा व्यक्ती हा काय करतो, कुठं राहतो, काय काय आणि शाळेमध्ये ह्याचं काय काम आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अगदी छोटासा असणार आहे, पण शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हा जो नराधम आहे, हा अक्षय शिंदे नावाचा जो हरामखोर आहे, आता मला का असं माहिती नाही, पण शाळेकडून म्हणा किंवा इतर बाकीच्या ठिकाणावरनं त्याला मानसिक मनोरुग्ण म्हणून बाहेर समाज माध्यमांपर्यंत म्हणा किंवा लोकांपर्यंत दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय की हा अक्षय शिंदे नावाचा जो व्यक्ती आहे तो मानसिक रुग्ण आहे, मनोरुग्ण आहे, त्याच्यावरती मेंटलचा वगैरे काहीतरी असं बोललं जातं. पण प्रश्न असा होतो की हा जर मनोरुग्ण आहे तर हा लहान मुली ज्या शाळेमध्ये शिकतात त्या शाळेमध्ये हा कसा काय काम करतो. दुसरी गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगतो की हा अक्षय शिंदे बदलापूरच्या एका नामांकित शाळामध्ये साफसफाई काम करायचं तो काम करतो आणि लहान मुलींना बाथरूमला वॉशरूमला घेऊन जाण्यासाठी देखील त्याची जबाबदारी होती. आणि त्या दिवशी देखील तेच झालं की लहान मुलींना बाथरूमला तो घेऊन गेला होता आणि लहान मुलींसोबत त्यांनी लैंगिक अत्याचार केल्याचं बोललं जातं. त्याच्यानंतर ज्या वेळेला त्या लहान मुली घरी गेल्या, त्याच्यानंतर एका मुलीनं, जी मोठी मुलगी होती, त्या मुलीनं आपल्या आजोबांना माझ्या प्रायव्हेट पार्टमध्ये चणचण करते किंवा मुंगी चावल्यासारखं होते असं म्हणून सांगितलं. आणि असंच माझ्या एका दुसऱ्या मैत्रिणीसोबत झालं देखील असं देखील सांगितलं. त्याच्यानंतर आजोबांनी समोरच्या दुसऱ्या मैत्रिणीच्या पालकांना फोन लावला आणि त्याच्यानंतर ते ज्या वेळेला खोलामध्ये गेले ह्या विषयाच्या, तेव्हा समजलं की त्या दोन्ही लहान मुलींसोबत अत्याचार झाले होते. आणि हा आरोपी जो हा अक्षय शिंदे नावाचा, ह्याला आता जो समाज माध्यमांसमोर म्हणा किंवा आता एक मनोरुग्ण म्हणून ह्याला ज्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय, हा काही मनोरुग्ण वगैरे नाहीये. मनोरुग्ण असेल तर तुम्ही त्याला शाळेमध्ये कामाला कसं ठेवलं? आणि दुसरी गोष्ट, ज्या ठिकाणी मुली शिकतात किंवा ज्या ठिकाणी लहान लहान मुली आहेत अशा ठिकाणी त्यांना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी शाळेने पुरुषावरती का ठेवली? जर हा मनोरुग्ण आहे किंवा जर अशी जबाबदारी पुरुषावरती का ठेवली, या ठिकाणी महिला कर्मचारी का अवेलेबल नाहीये? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आता अक्षय शिंदे नावाचा हा जो हरामखोर याला पोलिसांनी अटक केलेली. आज बदलापूरमध्ये गिरीश महाजन स्वतः आले होते. भयानक आक्रमक पद्धतीने आज बदलापूरकर जनता ही रेल्वे स्टेशनवरती उतरली होती. संध्याकाळी लाठीचार्ज झाला, कसा झाला ते सगळं आपल्या व्हिडिओवरती तुम्हाला येतच राहते आपल्या चॅनलवरती. आणि आत्ता मुख्यमंत्र्यांचं असं सांगितलं की जर पोलिसांनी ह्या गोष्टीमध्ये दिरंगाई केली जात असेल तर तुम्हाला माहिती आहे का, एक अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, मी ऍड करतो याच्यामध्ये, त्या दोन्ही मुलींच्या पालकांना गुन्हा नोंद करून घेण्यासाठी 12-12 तास, एक दिवस नाही 2 दिवस 12-12 तास 2 दिवस, असे 2 दिवस वाट बघावी लागली पोलीस स्टेशनमध्ये बसून, तरी देखील हा गुन्हा दाखल झाला नाहीये. म्हणजे किती विकृत पद्धतीने हे सगळं झालेलं आहे. आणि आज जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी आदेश दिले असतील की आम्हाला तर गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं की संबंधित पोलिसांवरती आपण त्यांच्या निलंबनाची कारवाई करतोय आणि तशी बातमी आली की ठराविक काही 2-3 अधिकारी आहेत आणि काही काही तिथले पोलीस शिपाई वगैरे आहेत, त्यांच्या निलंबनाची कारवाई ही झालेली. पण हा जो ह्याला जो मनोरुग्ण, ह्या अक्षय शिंदेला जो मनोरुग्ण म्हणून जो फेमस करायचा प्रयत्न चालू आहे, हा फेमस करायचा प्रयत्न अजिबात झाला नाही पाहिजे. हा आरोपी आरोपी आहे. आणि जसं सरकारने पण सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की ह्याच्यावरती देखील फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस लढवून आपण ह्याला फासावर लटकवण्यापर्यंत आपण प्रयत्न करणार आहोत. आणि बदलापूरकर जनता काय, पूर्ण राज्यातली जनता हीच अपेक्षा करते की हा जरी मनोरुग्ण असेल किंवा कोणी असेल, ह्याला ह्या झालेल्या गुन्ह्यासाठी म्हणा किंवा ह्या गोष्टीसाठी फासावर लटकवल्याशिवाय बाकीच्यांनी देखील शांत बसू नये. जय शिवराय, जय मल्हार.